मित्रांनो, गेले दोन दिवस झाले माझी देवगडची भटकंती सुरू आहे आणि या दोन दिवसांच्या मला आलेल्या अनुभवातून एक गोष्ट अगदी खात्रीशीरपणे तुम्हाला सांगू शकतोय की हापूस आंबा या एका मर्यादित ओळखीत या शहराला आपण नाही बघू शकत, तर खूप काही भरभरून देण्यासारखं देवगडमध्ये सामावलेलं आहे, ज्यात पौराणिक वारसा लाभलेली मंदिरं आहेत, इथले खाडीकाठ, त्या खाडीकाठांच्या कुशीत लहान बाळाप्रमाणे विसावलेल्या वाड्या, इथले स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे, इथल्या अर्थकारणाचा कणा असलेला माशांचा लिलाव, इथल्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी आणि अस्सल कोकणी चरचरीत अशी खाद्यसंस्कृती. तर हे दोन भाग बघितलेले नसतील तर जरूर बघा. आजच्या तिसऱ्या भागात मी श्रीदेव रामेश्वराची स्थापत्यशैली आणि तिथली वैशिष्ट्यपूर्ण अशी चित्रशैली बघितली, vijaydurgाची भव्यता आणि संरक्षण सिद्धता अनुभवली, छत्रपती शिवरायांनी जहाज बांधणीसाठी बनवलेली खास व्यवस्था म्हणजे शिवकालीन गोदी समजावून घेतली. तर माझा हा सर्व अनुभव आजच्या भागातून तुमच्या भेटीला आणणार आहे, तर एपिसोड पूर्ण बघा.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. आपल्या devgad भटकंतीचा आजचा तिसरा दिवस. कालच्या दिवसाच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं की काकांचा जरा कुकिंगचा स्टाफ बाजूच्या वाडीत दत्त जयंतीनिमित्त गेला होता, त्यामुळं काल तर काही नाश्त्याची वगैरे अरेंजमेंट होऊ शकली नाही, पण आपल्यासाठी आज नाश्ता रेडी झालेला आहे.
नाश्त्यासाठी घावणे आणि चटणीचा बेत होता, त्याचा आस्वाद घेतला. आजच्या दिवसातलं पहिले ठिकाण आम्ही बघणार होतो ते म्हणजे रामेश्वर मंदिर. तिकडे जायला निघालो. सकाळच्या प्रसन्न वातावरणात वाडातरच्या या पुलावरून दिसणारा सभोवताल न्याहाळत जाताना मनात एक वेगळीच सकारात्मकता जाणवत होती.
तर मी आता रामेश्वर मंदिरच्या इथे येऊन पोचलो आहे. माझ्या मागं तुम्ही बघताय उंच अशी तुम्हाला कमान दिसते आणि त्या कमानीवरती दोन हत्ती दिसत आहेत बघा, आणि त्याच्यामध्ये श्रीदेव रामेश्वर मंदिर असं लिहिलेलं आहे. आपण देवगडमधून निघाल्यानंतर पडेल कॅन्टीन म्हणून एक ठिकाण लागतं, त्या पडेल कॅन्टीनपासून डाव्या साईडचा फाटा पकडून बारा किलोमीटर पुढं आल्यानंतर रामेश्वर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हे रामेश्वराचं मंदिर आहे. आणि या कमानीला बघितलं तर अशा पायऱ्या वरती गेलेल्या आहेत आणि वरूनसुद्धा आपल्याला व्ह्यू बघता येतो. तर आता आपण वरती जाऊया आणि तिथून व्ह्यू बघूया. मंदिर अजून खाली आहे. मंदिर अतिशय इंटरेस्टिंग ठिकाण आहे. ते कुठं आहे त्याचा व्ह्यू तुम्हाला वरून पण मी दाखवतो. चला वरती जाऊया आपण.
या कमानीच्या समोरच्या आवारात ही काठी दिसते. पेशव्यांच्या आरमार प्रमुख आनंदराव धुळपांनी इंग्रजांबरोबरच्या युद्धात त्यांचा पराभव करून संतान नामक जहाजावरची ही काठी शौर्याचं प्रतीक म्हणून इथं उभारलेली आहे. पायऱ्या चढून कमानीवरती आल्यावरती बघितलं तर कातळात खोदून तयार केलेली एक वाट मंदिराकडे जात होती. मंदिराची छोटीशी झलक इथून बघायला मिळाली. साधारण पन्नास फूट ही कमान उंच असावी.
जसे जसे खाली जात होतो तसं खोदलेल्या कातळाची उंची वाढत होती.
तर तुम्ही बघताय हा पूर्ण कातळकडा फोडून ही मंदिराकडे जाण्यासाठीची वाट तयार केलेली आहे. आणि साधारणपणे हा कातळाची उंची जर बघितली तर साधारणपणे एक पन्नास ते साठ फूट उंची होईल याची. पाठीमाग आपल्याला मंदिर दिसते, या मंदिरात जाऊया आपण.
खाली आल्यावरती दगडी तटबंदी आणि अजून एक कमान दिसली. ही भली मोठी घंटा पेशव्यांचे सरदार आनंदराव धुळप यांनी अर्पण केलेली आहे. आपण वरती बघितलेल्या काठीबरोबरच ही घंटासुद्धा संतान जहाजावरती मिळाली होती. ही कमान व उत्तरेकडील दगडी कमान व हा पायरी मार्ग आनंदराव धुळप यांनी बनवलेला आहे. आत आल्यावरती दुमजली कौलावर छत मंदिरावरती दिसते. या मंदिराचे बांधकाम तीनशे वर्षापूर्वी सवाई माधवराव पेशव्यांचे सुभेदार आणि नाना फडणवीसांचे बंधू गंगाधरपंत भानू आणि कान्होजी आंग्रे यांनी केलेले आहे. मंदिराच्या समोर सात दीपमाळा आणि त्यांच्यामध्ये एक तुळशी वृंदावन आहे. मंदिराच्या सभोवती दगडी तटबंदी आहे. मंदिर आणि तटबंदीमधल्या जमिनीत दगड रोतवून आवार बनवलेला दिसतो. मंदिराचा सभामंडप लाकडी आहे. अलीकडेच याचे नूतनीकरण केलेले आहे. आत गाभाऱ्यामध्ये शिवलिंग दिसतं. एका बाजूला ही रामेश्वराची चांदीची मूर्ती आहे. पूर्वीची चांदीची मूर्ती काही वर्षांपूर्वी चोरीची एक दुर्दैवी घटना घडली, ज्यामध्ये ती मूर्ती चोरीला गेली. त्या मूर्तीची एक प्रतिमा या ठिकाणी लावलेली दिसते. मंदिरात आलेल्या एका भाविकांसाठी इथले पुजारी गाराणं घालत होते.
जी काय जी इच्छा असतील ती मनातली ती पूर्ण करून कर. तिचे वाद जरी कारण असेल तरी जिकडचे तिकडे समजावून कर.
हे भाविक काका म्हणजे विजयदुर्गावरील गाईड होते, ज्यांनी मिलिंद गुणाजींना त्यांच्या प्रसिद्ध शो भटकंतीसाठी विजयदुर्गाची सफर घडवलेली होती.
स्वयंभू होतं. ते तिथून दोन कमानी वगैरे टाकले, ती इथे पडले वरती आहे.
सुदैवाने आमची त्यांच्याशी भेट झाली. त्यांनी आम्हाला मंदिराबद्दल आणि इथल्या वैशिष्ट्यपूर्ण चित्रशैलीबद्दल माहिती दिली.
ते कंप्लीट कडा करून ते असं मंदिर बांधले.
किती उंच आहे ना ते, पन्नास साठ फूट उंच असेल ते जवळपास.
हा, ते ते कंप्लीट कडा कोरलेला आहे आणि हे बांधलेलं आहे मंदिर असं आहे.
हां,
हे शिव स्वयंभू आहे.
अच्छा,
हा, असं आहे ते. ती इथे संभाजीनगर समाधी आहे बाजूला, ती छोटी दिसते अशी.
बरं बरं.
आता करणार आहे लाटा जीर्णोद्धार वगैरे चालू आहे.
हां हां हां.
हा, असं आहे. आणि ही चित्रशैली आहे ना तेव्हाची आहे भिंतीवर. ही नव्हे, ती नाही, ती नाही, ती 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 ही नाही, ती ही आता लेटेस्ट आहे.
अच्छा,
ही बघ, ही आहे ना, ही संपूर्ण चित्रशैली आहे बघा तेव्हाची, त्या काळातली.
बरं. तेव्हाचे.
आणि ह्याचा शोध लागत नाहीये कशात भिजवली आहे काय, कशापासून रंग.
हां हां हां, बरोबर.
बघा इतकी वर्ष झाली, म्हणजे सोळाव्या शतकातली, सोळाव्या शतकातली चित्रशैली आहे ती अजून तशी आहे बघा.
हो, बापरे.
म्हणजे सोळाव्या शतक
ते कावीचा कावीचा वगैरे काय वापर केला असेल त्यात काय?
ते काय आता वेगवेगळं कुठली वनस्पती वगैरे शोध लागत नाही.
हां हां,
संशोधन फॉरेनर वगैरे येऊन गेलं पण संशोधन लागत नाही त्याचं काय कशात केलं आहे ते रंग, कारण उन्हाचा परिणाम परिणाम होतोय, हवामानाचा परिणाम होतोय, तरी साडेतीनशे वर्ष टिकले ना चित्रशैली ही.
अच्छा. हवामान होतोय, पाऊस पण एखाद्या वेळेस येतोय, साहजिक आहे.
असं ही समाज समाज.
रामायण आणि महाभारतावर आधारित ही चित्रशैली आहे. कान्होजी आंग्रे यांचे पुत्र संभाजी आंग्रे यांच्याद्वारे नियुक्त केलेल्या कलाकारांकडून ही चित्र साकारलेली आहेत. मंदिराच्या सभोवतालच्या तटबंदीवर या पायरी मार्गावरून जाता येते. ही तटबंदी संभाजी आंग्रे यांनी बांधलेली आहे. त्यांची समाधी या तटबंदीच्या बाहेर आहे. vijaydurg किल्ल्याजवळ येऊन पोहोचलो. पुरातत्व विभागाची पाच रुपयाची प्रवेश फी इथं घ्यावी लागते. सुरुवातीलाच गडाची मोठी अशी तटबंदी आणि बुरुज आपल्याला दिसायला लागतो. तटबंदीवरून तोफांचा मारा करण्यासाठी देवळ्या दिसतात. देवळ्यांच्या खाली दिसणारी ही एका रेषेतील छिद्रे म्हणजे गडावरील ड्रेनेज सिस्टीमचा भाग आहेत. या तटबंदीवर त्या काळी झालेला तोफांचा मारा दाखवणाऱ्या या खुणा दिसतात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला जे दरवाजाचं वैशिष्ट्य दिसतं ते म्हणजे गोमुखी दरवाजा. तर विजयदुर्गावरती आल्यावर पण आपल्याला इथे एक असा गोमुखी दरवाजा दिसतोय. आता आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारात उभा आहे. ह्याला दिंडीचा दरवाजा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि तुम्ही याची रचना जर बघितलं तर ती गोमुख पद्धतीत आहे, म्हणजे शत्रूच्या डायरेक्ट नजरेस तो येऊ नये किंवा हत्तीकरवी जर तोडायचं म्हटलं तर हत्तीला इथं उभं राहायला किंवा त्याला मुवमेंट करायला इथं जागा मिळू नये. आणि आत आल्यानंतर तुम्ही बघितलं तर दरवाजा आता तो तुटलेल्या अवस्थेत आहे, पण ह्याच्यावरती हे जे टोकदार तुम्ही लोखंडी बघितलं तर ते हत्तीला तोडायचं म्हटलं तरी त्याला इजा होणार ह्याच्यामुळं, त्यामुळे दरवाजा सुरक्षित राहणार. दरवाजाला पाठीमागून अडणा लावण्यासाठीच्या ह्या खोबण्या, आता ह्या ह्या खोबणीचं वैशिष्ट्य बघा, ही पूर्ण आरपार दिसते, म्हणजे त्या साईडनं प्रेस करून तिला इकडे ढकलायचे.
गोमुख दरवाजातून पुढे आल्यावरती एक मोकळा आवार आहे. इथे एक तोफ आपल्याला दिसते. या भागात दारुगोळा कोठार आपल्याला दिसतं. आत जाऊन बघितलं तर तोफांचे गोळे दिसले.
दारुगोळा कोठाराच्या बाजूला एक भुयारी मार्ग दिसला.
तर माझ्या मागं तुम्ही बघताय हा एक भुयारी मार्ग आहे आणि वाघोटन खाडीच्या मुखाशयाबरोबर भुयारी मार्ग आहे. म्हणजे खाडीवरून जर कोणी शत्रू सैनिक येत असतील तर त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी या भुयारी मार्गाचा वापर केला जायचा. आणि बरोबर बुरुजाच्या समोर तिकडं तोफा पण तैनात केल्या जायच्या खाडीच्या समोर. चला आपण आता भुयारी मार्गातून पुढे जाऊया.
भुयारी मार्गातून बाहेर पडण्यासाठी या खड्या पायऱ्या दिसतात. याची रचना अशी ओबडधोबड व खडी असण्याचं कारण म्हणजे शत्रू सैन्याला सहज आणि मोठ्या संख्येने बुरुजावर येता येऊ नये.
तर भुयारातून आता बाहेर पडल्यानंतर आपण एका बुरुजावरती येऊन पोचलोय आणि बुरुजावरती जर तुम्ही बघितलं तर हे असे मोठमोठे होल ठेवलेले आहेत. इथं इथे एक दिसतंय, या साईडला एक दिसतंय बघा. म्हणजे इथं तोफा तैनात केल्या जायच्या आणि ह्याच्या समोर जी आहे ती वाघोटन खाडी आहे, म्हणजे शत्रूवरती इथून हल्ला केला जायचा.
या होलांना फांजी असं म्हणतात. एकूण सहा फांजी या बुरुजावरती आहेत. एका फांजीत दोन तोफा, अशा एकूण बारा तोफा या बुरुजावरती तैनात केल्या जायच्या. या बुरुजाची रचना अजून एका कारणासाठी वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण याच्यावरून आपल्याला गडाच्या सुरुवातीचा जिबीचा दरवाजा, जिथं आपण तिकीट घेतलं होतं, तो दिसतो आणि त्याचबरोबर गोमुख दरवाजा, या दोन्हींवर एकाच वेळी नजर ठेवता येते. गडावरील महत्त्वाचा भाग म्हणजे सदर. आता आम्ही विजयदुर्गाच्या सदरीच्या ठिकाणी आलो होतो.
तर मी आता गडाची जिथं सदर आहे त्या सदरेवरती उभा आहे.
दरबारात न्यायनिवाड्यासाठी आलेल्या लोकांसाठीची वेटिंगची रूम अर्थात प्रतीक्षा करण्याची जागा म्हणजे सदर होय. त्याचबरोबर इथं कारकून दिवाण लोक त्यांची हिशोबनिशी घेऊन बसलेले असायचे. सदरेपासून पुढे आल्यावरती आपण गडाच्या दरबार जिथं भरायचा तिथं येऊन पोचतो.
तर हा आहे गडाचा दरबार, जिथं महत्त्वाच्या मीटिंग्स किंवा धोरणात्मक निर्णय जिथं व्हायचे ती ही जागा आहे. आणि बघताय तर बरीच प्रशस्त अशी जागा आहे. आणि ह्या वरती भिंतींवरती तुम्ही जर नजर मारलीत तर वरती काही तुम्हाला असे होल दिसतील आणि बरोबर एका होलच्या समोर दुसऱ्या भिंतीचं होल आहे. तर ह्याच्यामध्ये लाकडी मुंडके टाकून त्यावरती एक फ्लोअर करून त्यावेळच्या स्त्रियांनासुद्धा दरबाराचं कामकाज पाहता यावं ह्यासाठी ती व्यवस्था केली जायची.
दरबारमधून बाहेर पडलो आणि या एका स्ट्रक्चरच्या ठिकाणी येऊन पोचलो. हे नेमकं काय आहे याची माहिती माझ्याजवळ नाही. तुमच्यापैकी कोणाला याबाबत माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा.
सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून हा एक मजबूत आणि बघण्यासारखा किल्ला आहे.
तर या गडाच्या सुरक्षा व्यवस्थेचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या गडाला तिहेरी तटबंदी आहे. म्हणजे आता तुम्ही माझ्या डाव्या हाताला बघितलं तर ही एक नंबरची तटबंदी, इकडे बरोबर तिच्या समोर उजव्या हाताला बघितलं तर ही दुसरी तटबंदी आणि त्याच्या आतमध्ये तिसरी तटबंदी. हे या गडाचं प्रमुख वैशिष्ट्य आहे.
मराठा आरमारामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या या विजयदुर्गाला पूर्वेकडील जिब्राल्टर असं म्हटलं जातं. याची बांधणी शिलाहार भोजराजाने अकराव्या शतकात केली. पुढे हा vijaydurg बहामनी, आदिलशाही या राजवटींमधून सोळाशे चौसष्टच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. वाघोटन खाडीकाठावरचे याचे स्थान हेच या विजयदुर्गाचे बलस्थान होते, कारण चाळीस किलोमीटर लांबीच्या या खाडीच्या उथळ पाण्यात शत्रूची मोठी जहाजे येऊ शकत नसत, पण मराठा आरमाराची छोटी जहाजे या खाडीत तैनात असत आणि समुद्रावरून ती शत्रूला दिसत नसत.
तर गडाची आता जी एक नंबरची तटबंदी आहे तिच्यात आता खाली असं एक भुयार गेलेला आहे. या भुयाराचा वापर त्यावेळी अन्नधान्य आणि दारुगोळा वरती आणण्यासाठी आणि पुढे मग कोठारांमध्ये तिचा स्टोरेज करण्यासाठी याचा वापर केला जायचा. आता ह्या बरोबर भुयाराच्या बाजूला उजवीकडं इथे तुम्हाला कोठार दिसते बघा.
आता मी खलबतखान्याजवळ येऊन पोहोचलो होतो. युद्धाची किंवा मोहिमांची गुप्त खलबतं या वास्तूत केली जायची. आत आल्यावरती एक ओटा दिसून येतो. या ओट्यावरती ही तोफ ठेवलेली आहे. खलबतखान्यातून बाहेर पडलो आणि बाजूलाच असणाऱ्या ध्वजस्तंभाकडे निघालो. इथं आल्यावरती एक ध्वज आपल्याला दिसतो. याचा वापर टेहळणीसाठी केला जायचा. इथून खूप मोठ्या विस्तीर्ण भागावरती एकाच वेळी नजर ठेवता येते. ध्वजस्तंभापासून पुढे तटबंदीला लागूनच एक मार्ग जातो, तो माडीकडे. ही माडी म्हणजे त्या काळचे सरदार आणि त्यांच्या पत्नींकरता राहण्यासाठीची जागा असायची. या माडीच्या खिडक्यांमधून डोकावल्यावर सुद्धा खूप दूरवर नजर ठेवता येते. या माड्यांच्या वरच्या भागात नजर मारल्यावरती दिसते की याची रचना दुमजली असली पाहिजे.
माडीपासून खाली आल्यावरती हे तुळशी वृंदावन दिसते. याच भागात घोड्यांची पागा ही वास्तू दिसते. घोड्यांना बांधण्यासाठीची ही जागा असायची. किल्ल्यावर टेहळणीसाठीचा हा गणेश बुरुज आणि त्याच्या पुढे हा दर्या बुरुज दिसतो. असे एकूण सत्तावीस बुरुज या गडावरती आहेत. या बुरुजांवर या जांग्या दिसतात. किल्ला फिरताना हे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे कर्मचारी आम्हाला भेटले. त्यांनी निशाण टेकडीविषयीची माहिती आम्हाला दिली.
हे बघा, हा डोंगर आहे ना, हा निशाण टेकडीचा डोंगर. ज्याचं राज्य असणार ना त्याचा ध्वज इथे लागायचा. मग त्यावेळी आदिलशाहीने इकडनं राजांनी जेव्हा किल्ला जिंकला तेव्हा आदिलशाहीचा ध्वज हटून शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाताने ध्वजारोहण केलं या जागेवर. समजलं?
हा डोंगरावर.
ह्या डोंगरावर निशाण टेकडीवरती. इतिहासात असे दोनच किल्ले आहेत, तोरणा आणि vijaydurg.
हम्म.
या भिंतीला लागून समोरच एक भुयारी मार्ग आहे.
बर.
हा इथून निघतोय तो आनंदराव धुळपांच्या वाड्यावर जातोय.
अच्छा.
हम्म? अजून पण धुळपांचे वंशज त्या वाड्यात राहतात, त्यांची नववी पिढी चालू आहे. याच रस्त्याने सरळ गेलात तुम्हाला तर दिसेल इकडे भवानी मातेचं मंदिर आहे. हा छोटंसं मंदिर आहे. खरं मंदिर मोठं त्रिभुज मंदिर आहे, सभामंडप, देवालय, गाभारा असा होता. त्याच्या पाठीमागेच तिथे हेलियम पॉइंट आहे, त्याच्यावरती माहिती पण आहे तुम्हाला सगळं. ते धान्य कोठार आहे समोरची वास्तू.
छत नसलेलं दिसतंय.
हा छत ते वरती नंतर पी डब्ल्यू टीने बांधलंय. खालचं धान्य कोठार आहे, बाजूला तलाव आहे.
या दादांनी उल्लेख केलेली भवानी माता मंदिर, धान्य कोठार, विहीर आणि हेलियम पॉईंट ही पुढची ठिकाणं बघण्याची उत्सुकता मला लागली. मी सुरुवातीला भवानी मातेच्या मंदिरजवळ येऊन पोचलो. चेहऱ्याच्या चार चौथऱ्यांवरती कौलं असलेले हे मंदिर आहे. मातेच्या हातात तलवार आणि ढाल घेतलेली मूर्ती इथं दिसते. भवानी मातेच्या मंदिरच्या बाजूला ही जकिनीची विहीर दिसते.
भवानी मातेच्या बाजूला एक विहीर आहे त्या काळची आणि विहिरीमध्ये एक वडाचं झाड उगवले आणि आता त्याच्या पारंब्या इतक्या खोल गेलेल्या आहेत, म्हणजे विहिरीच्या त्या तळापर्यंत गेलेल्या आहेत खाली.
याच भागात हे हेलियमचे पाळणाघर किंवा साहेबांचे ओटे या नावाने प्रसिद्ध असलेली जागा आहे. ब्रिटिश खगोलतज्ञ सर जे एम लॉकियर यांनी अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्टला खग्रास सूर्यग्रहणाचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी ओटा बांधून त्यावर दुर्बीण ठेवून ग्रहणाचा अभ्यास केला होता. साहेबांच्या ओट्याच्या पुढच्या भागात ही तोफ दिसते, तिला जकिनीची तोफ म्हणतात. गडावर त्या काळी जो राबता असायचा त्याच्या अन्नधान्याची सोय करण्यासाठी धान्य कोठारे असायचे. विजयदुर्गावर सुद्धा धान्य कोठार दिसून येतं. आत आल्यावरती बघितलं तर खूप मोठा विस्तार असणारी ही जागा आहे. धान्य कोठारच्या बाजूलाच हे पाण्याचं मोठं टाकं आहे. गडावरील सैन्यांच्या आणि घोड्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय या टाक्यातून पूर्ण केली जायची. याचा विस्तार इतका मोठा आहे की संपूर्ण गडाच्या पिण्याच्या पाण्याची सोय भागवण्याची क्षमता यामध्ये होती. या टाक्यात खाली उतरण्यासाठी दोन्ही बाजूनी पायऱ्या केलेल्या आहेत. हा vijaydurg विस्ताराने इतका मोठा आहे की याला व्यवस्थित बघायचं म्हटलं तर दोन तीन तास इतका वेळ घेऊन इथं आलं पाहिजे. माझा गड बघून झाला होता. परतताना जीपीच्या दरवाजात या काकांच्या पुस्तकांचा स्टॉल दिसला. हे काका म्हणजे सकाळी आपल्याला रामेश्वर मंदिरात भेटले होते तेच. यांच्याकडून प्रक्के घाणेकरांचे vijaydurg व परिसर हे पुस्तक विकत घेतलं. ए एस आयमध्ये काम करणाऱ्या दादांबरोबर चर्चा करत असताना मला shivkalingodi या जागेबद्दल माहिती मिळाली. त्यांनी जी माहिती मला दिली त्यामुळे shivkalingodi बघण्याची माझी उत्सुकता वाढली आणि मी गोदीवाडी या गावात येऊन पोहोचलो.
तर मी आता आलो आहे shivkalingodi या ठिकाणी. रामेश्वराचं जे मंदिर आहे त्यापासून एक मेन रोडवरून एक फाटा फुटला आहे आणि मेन रोडपासून साधारण एक किलोमीटर अंतरावरती गोदीवाडी या गावात हे ठिकाण आहे. तर या ठिकाणाचं ऐतिहासिक महत्त्व असं आहे, इथं जो तुम्ही पाणी साठलेला एरिया बघताय हा एक खाडी सदृश एरिया आहे आणि इथं शिवकालीन जहाजांची बांधणी व्हायची आणि ती बांधणी झाल्यानंतर ओहोटीच्या वेळेला हे सगळं बांधणीचं काम चालायचं आणि ज्यावेळी भरती यायची त्यावेळेला त्या भरतीबरोबर तयार झालेली जहाजं आहेत ती ह्या समोरच्या आउटलेटमधून बाहेर काढून समुद्रात त्या जहाजांना स्वार केलं जायचं.
ओहोटीच्या वेळेला हा भाग लाकडी फळ्या लावून बंद केला जायचा आणि आतमध्ये या भागात जहाज बांधणीचं काम चालायचं. भरतीच्या वेळेस या फळ्या काढून तयार झालेली जहाजं या भागातून समुद्रात सोडली जायची. छत्रपती शिवाजी महाराजांना आरमाराचे जनक का म्हणतात हे या ठिकाणावरून आपल्याला लक्षात येतं.
आजचं दुपारचं जेवण राणेकाकांच्या निसर्ग हॉलिडे होममध्येच केलं. बेसिक असं जेवण होतं. याबरोबरच देवगडची माझी भटकंती इथं समाप्त झाली. या तीन भागांमधून मी दाखवलेली ठिकाणं आणि फूड तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला जरूर सांगा. तुम्ही भविष्यात devgad भटकंतीचा प्लॅन करत असाल तर ही सिरीज तुम्हाला नक्की फायदेशीर ठरेल. तेव्हा तिन्ही भाग सिक्वेन्समध्ये बघा. आवडले तर लाईक, कमेंट करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत लवकरच एका नव्या सिरीजमध्ये. धन्यवाद.